किंवा नॉर्मली आपण बघ- बघतो की मागच्या वर्षी एका पक्षाची सत्ता होती, भारतीय जनता पार्टीची सत्ता होती पुणे महानगरपालिकेत, आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने खूप मोठी व्यूहरचना करत बऱ्याच प्रभागांमध्ये पॅनल टू पॅनल मतदान मिळेल याच्या दृष्टीने घट्ट बांधणी केलेली दिसते. अशा वेळेस तुम्हाला काय वाटतं, म्हणजे पॅनल टू पॅनल मतदान होईल?
तर नाही नाही पॅनल टू पॅनल मतदार ठरवणार आहे कुणाला मतदान करायचं. सपोज मला ह्या पक्षातला चांगला वाटतोय, दुसरा त्या पक्षातला चांगला वाटतोय, तर कोणी कुणाला फोर्स करू शकत नाही की तुम्ही मला चारही मतदान द्या. हे माझ्यावरती डिपेंड आहे किंवा मतदारावरती डिपेंड आहे, मी कुणाला करायचं, माझं काम कोण करणार त्याला मी मतदान देणार. उद्या कोणीतरी माझ्यावर उमेदवार लादला म्हणून मी त्याला मतदान करणार. हा मतदार वारजे मावडीतला मतदार सुज्ञ आहे, तो त्याला जो चांगला वाटेल त्यालाच मतदान करणार. उद्या एखादा म्हणलं की मला चारीचे चारी मतं दे, तर ती त्यांनी काही म्हणजे हे विकत घेतलेली नाही किंवा असं मी म्हणन, चार त्याला वाटलं तो देईल, नाही वाटलं तर क्रॉस वोटिंग करेल. सगळे अख्ख्या आता असं आहे की अख्ख्या महाराष्ट्रात क्रॉस वोटिंग होणार.
नाही, पण यापूर्वी पाहिलं गेलं, आता तुम्ही वारजाचंच बोललात म्हणून मी वारजावर येतो, कारण का आपण खरं तर पूर्ण शहराच्या अनुषंगाने बोलत होतो, पण मागच्या वेळेस अं, पुणे शहरामध्ये दोन ते तीन ठिकाणीच पॅनल टू पॅनल राष्ट्रवादीचे पॅनल लागले होते, ज्यात एक वारजे होतं, एक हडपसर होतं माझ्या माहितीप्रमाणे, की चारीच्या चारी नगरसेवक राष्ट्रवादीचे या ठिकाणी निवडून आले होते. मग अं, आता चित्र काही अजून वेगळं अ- असू शकतं, शहरामधलं काही चित्र वेगळं असू शकतं, आणि अशा वेळेस तुम्ही म्हणताय की पॅनल टू पॅनल होणार नाही, क्रॉस वोटिंग होईल, त्याच्या मागची कारणं काय?
शंभर टक्के. तर त्याच्या मागची कारणं अशी आहेत की ऐनवेळी झालेले पक्ष बदल, ज्या लोकांनी पाच पाच दहा दहा वर्ष पक्ष चालवले वाढवले, त्यांच्या मनातला काय राग काही एका दिवसाने दूर होणार नाही. त्याच्यामुळे लोक त्यांना बघतील की कुणी काम केले कुणी नाही. आता काही काही असे की वार्डामध्ये लोकांनी जे नगरसेविका आहेत त्यांचे चेहरेही बघितलेले नाही की ह्या कोण आहेत, फक्त फोटोमध्ये बघितले. ते कधी त्यांच्या दारापाशी आले, फक्त इलेक्शन आले की येणार, पाया पडणार, कोणत्या तरी मोठ्या उमेदवाराच्या मागे लपायचं आणि निवडून यायचं, हे असं आता चालणार नाही.
अ, तुम्ही खरं तर आर्किटेक्ट आहेत, पुणे महानगरपालिकेमध्ये तुम्ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात काम केलंय. <clears throat> कसं बघता तुम्ही आत्ताच्या या राजकीय परिस्थितीकडे? काय नेमकं काय कारण याच्या मागे या उलथापालथी?
डेव्हलपमेंटकडे सगळ्यात जास्त फोकस केला पाहिजे राजकारण्यांनी. स्वतःचा विकास करण्याऐवजी प्रभागाचा विकास कर कसा करता येईल, काय होईल, त्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आपल्या इकडचे जर तुम्ही डी पी प्लॅन्स बघितले, त्याचा जर तुम्ही अभ्यास केला तर ते गेल्या दहा वर्षांमध्ये शंभर टक्के जेवढे प्लॅन केले गेले होते त्यानुसार आत्तापर्यंत डेव्हलप झाले पाहिजे होते, तसं काही झालेलं नाही आहे. आणि त्याच्यावर काही ठिकाणी आहे प्रोग्रेस. असं नाही की प्रत्येकच जण नगरसेवक असेल किंवा आमदार असेल प्रत्येकच जण काम करत नाही असं नाही आहे, करतात, पण ज्या प्रकारे आपल्या वारजे प्रभागात बदल घडला पाहिजे होता तसा तर दिसत नाही.